हे तुम्हाला पूर्ण बंडल घेणार तर 3800 मध्ये येणार.
क्वालिटीचं बघतोय.
2.5 रुपये स्क्वायर फीट है.
2.5 रुपये स्क्वेअर फीट आहे. ओके. आणि
ये 12 फीट का पन्ना है, 50 रुपये मीटर है.
12 फीट. 50 रुपये मीटर.
12 फीट का पन्ना.
ओके.
आलूली काय नाही निघेल.
ओके, याची काय किंमत आहे?
हा तुम्हाला आहे ना 4 रुपये स्क्वेअर फीट.
4 रुपये स्क्वेअर फीट. आपल्याला हा नॉन टेरेबल बघायला मिळतो आहे, तुम्ही ते बघू शकता. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी आज आलेलो आहे मस्जिद बंदरला ताडपत्री कव्हर करण्यासाठी. अवघे काही दिवस उरलेले आहेत, पावसाचं आगमन होणारच आहे आणि सगळ्यांना ताडपत्री लागते. तर आज आपण ताडपत्री जाणून घेणार आहोत होलसेल रिटेलच्या भावामध्ये किती प्राईज वगैरे आहे आणि त्याचा ॲड्रेस वगैरे पूर्ण डिटेल व्हिडिओ होणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता मी आहे ना मस्जिद स्टेशनच्या बरोबर अपोजिट साईडला आलेलो आहे आणि अपोजिट साईडला आहे ना इकडे एक स्टॉल आहे, तुम्ही ते बघू शकता. इथे आपण आता भाव विचारणार आहोत ताडपत्रीचा. कसा आहे मित्रा ताडपत्री?
हा दादा आहे ना तुम्हाला 2.5 रुपये स्क्वेअर फीट. बघा हा अलीट अलीट हा उन्हाळा नसा जाली निघेल.
250 रुपये स्क्वेअर फीट. ओके,
त्याच्यामध्ये जालवाली पण आहे बघा आता इंटरनॅशनल.
जाडवाली आहे. ही नॉर्मल आहे का हलकी आहे?
हा बघा, हा इंटरनॅशनल कंपनीचा माल आहे.
ओके, इंटरनॅशनल कंपनी.
ह्याला तुम्हाला किती पण फाला बघा बाय, बघा तर जालुली काय नाही निघेल.
ओके, याची काय किंमत आहे?
हा तुम्हाला आहे ना 4 रुपये स्क्वेअर फीट.
4 रुपये स्क्वेअर फीट.
हो बा.
ओके,
त्याच्यामध्ये अजून एक क्वालिटी आहे तुम्हाला दाखवतो मी, नॉन फिलल ऐकले माझ्याकडे.
हां, तर आपण आता पुढे पण बघतोय. पूर्ण तुमचा स्टॉल आहे.
हा बघा, असं दोरीचा माल आहे की मॉडेलवाले बघा.
हां,
हे नॉन फिलर सॅम्पल दे दुखातो तुम्ही.
तर इकडे आपण आता बघतोय ते दुसरा अजून एक आपल्याला सॅम्पल दाखवतात आहे.
हा बघा, हा पण आहे बघा, हा ब्लॅकवाले.
हा ब्लॅकमध्ये आहे ना, 3.5 रुपये स्क्वेअर फीट.
हा तुम्हाला 3.5 रुपये स्क्वेअर फीट येणार बघा.
तसंच आपण पुढे पण बघतो आहे.
चाकूल आहे. हा बघा,
हा
हा नॉन फिलल आहे, नॉन टेलेबल, फालू नाही शकतो बघा.
नॉन टेरेबल. तर आपण हा नॉन टेरेबल बघतोय. आपल्याला हा नॉन टेरेबल बघायला मिळतोय, तुम्ही ते बघू शकता. तुम्ही किती फाडलं ना ताकद लावून तरी फाटणार नाही.
बघा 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 झाला बघा, येणार तुम्हाला 6 रुपये स्क्वेअर फीट.
अरे वा, ह्याची काय? 6 रुपये स्क्वेअर फीट. ओके, 6 रुपये स्क्वेअर फीट नॉन टेरेबल आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनी समोरच आपल्याला कापून दाखवलेलं आहे. तर अशी तुम्हाला ताडपत्री न फाटणारी पाहिजे असेल तर 6 रुपये किती स्क्वेअर फीट आहे?
3.5 6.
6 रुपये स्क्वेअर फीट. ओके, आणि हे शॉपचं आहे ना त्यांचा कार्ड आहे, तुम्ही बघू शकतात, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे.
हा बघा, आमच्या शॉपचा कार्ड आहे. हा बघा, ऑफर पण आहे आमच्या, ऑफर का
ओके, आणि त्यांच्याकडे तुम्ही बघू शकतात वॉरंटी कार्ड आहे हे त्यांचं आणि ऑफर पण लागलेली आहे, 10% ऑफर आहे.
ऑफर पण आहे सब 10%. हा बघा ना दादा, 100 1000
ओके, तर तुम्ही ते बघू शकतात. ओके, 10% डिस्काउंट दिलेला आहे त्यांनी. आणि आपल्या चॅनलचं नाव सांगून आलात ना तर नक्कीच ते अजून काहीतरी कमी करतीलच.
कमी कमी.
तर कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिसतो आहे डिस्प्लेवर, तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिसेलच.
तर कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेवर तुम्हाला दिसेलच मित्राचा, तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि इकडे व्हिजिट देऊ शकता. आपल्या चॅनलचं नाव नक्कीच सांगा.
हा बघा, आमचा सगळा स्टॉल आहे बघा, हा स्पॉट आहे.
हा सगळा स्टॉल आहे, हा पॅकिंग आहे ना आपला?
हा, ते डोलीमध्ये जाते.
ओके, तर हा सगळा पॅकिंग आहे. जर तुम्हाला असं पॅकिंगचा माल घ्यायचा असेल, होलसेल आणि रिटेल करतात?
नाही नाही, होलसेल.
फक्त होलसेल.
हा, होलसेलमध्ये मतलब रिटेलचा भाव सांगितला.
ओके, होलसेलमध्ये ते रिटेलचा भाव सांगितलेला आहे. तर नक्कीच तुम्ही या मित्राचा स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
रिटेलमध्ये तुम्हाला होलसेल लावून देणार.
Thank you. तर चला मित्रांनो, आता मी आहे ना मस्जिद बंदरला आलेलो आहे, नरसिंहनाथ स्ट्रीट काता बाजारला आलेलो आहे. तुम्ही ते समोर बघू शकता, दीपक कुंभार आणि कंपनी असं तुम्हाला हे शॉप दिसेल. त्याच्या अपोजिट साईडला ना ह्या काकांचा छोटासा स्टॉल आहे. अवघे काही दिवस उरलेले आहेत पावसाळ्यासाठी. जर तुम्हाला ताडपत्री किंवा ग्रीन नेट घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर काकांच्याकडे स्टॉल आहे. काका, टायमिंग काय असतो तुमचा?
आपलं 8 ते रात्री 8.
8 वाजेपर्यंत. ओके. आणि आपल्याकडे काय काय आहे?
ADP आहे, tarpaulin, हे प्लास्टिक PL,
ओके, tarpaulin. काय बोललात?
हे प्लास्टिक, हा tarpaulin प्लास्टिक, हे एक DP tarpaulin आहे आणि एक ग्रीन नेट आहे.
प्लास्टिक आहे आणि tarpaulin ग्रीन नेट आहे.
हा ग्रीन नेट आहे.
ओके. आणि हा ग्रीनमध्ये पण हेच आहे ना ताडपत्री?
हे tarpaulin, सगळं tarpaulin आहे.
बरं
हे कसं आहे, 150 गेज, 170 गेज, 200 गेज, असं व्हेरी व्हेरी क्वालिटी, वेगळी वेगळी क्वालिटी आहे.
बरं. आणि जर ही कशी घ्यायची असते, म्हणजे विकत जर घ्यायची असेल?
स्क्वेअर फूटमध्ये येते हे.
ओके, 3 रुपये स्क्वेअर फूट ग्रीन नेट आहे.
3 रुपये स्क्वेअर फूट आहे. हां, नाही, ही 3 रुपये स्क्वेअर फूट आहे.
बरं, 3. ओके,
आणि हे 3 रुपये आहे, 4.5 रुपये आहे, 2.5 पण आहे.
4.5.
म्हणजे क्वालिटी वेगवेगळी क्वालिटी आहे सर.
वेगवेगळी क्वालिटी आहे. ओके. आणि हे कसं आहे?
हे मीटरवरती येतं, मीटरवरती येतो, किलो येतो.
मीटरवर आहे? मीटरवर आणि किलोवर.
हां, मीटर 50 रुपये मीटर आहे.
मीटरवर कसं आहे आणि किलोवर?
किलोवरती घेतला तर आपल्या 120 रुपये किलो पडतो.
120 रुपये किलो. ओके. आणि आपण होलसेल करतो की रिटेल?
होलसेल, आमचं होलसेल चालतो ना, होलसेल चालतो.
होलसेल चालू आहे ना? ओके, होलसेल चालू आहे. आणि साधारण किती बाय कितीची असते ताडपत्री?
समजा आपल्याकडे 12-15, 12-18, 15-18, 20 बाय 25 असं प्रत्येक साईज आहे. म्हणजे हां, 40 बाय 30.
प्रत्येक साईज आपल्याकडे 40 बाय 30. ओके.
आता हे म्हणजे वरती बघा ग्रीन नेट लावले, ग्रीन नेट
ओके, ही ग्रीन नेट लावलेली आहे. ओके, ही कितीची आहे?
हे 20 बाय 40ची आहे.
20 बाय 40ची. ओके, तर आपण ही वरती जी ग्रीन नेट बघतोय ना काकांची, ही 20 बाय 40ची आहे. आणि याची काय किंमत असेल?
याची किंमत होते 2400 रुपये.
2400 रुपये. बरं, तर काका साधारण जर कोणाला ताडपत्री किंवा ग्रीन नेट आहे तर पाहिजे असेल तर काय प्राईसपासून चालू आहे?
जसं म्हणजे साईजवरती पुढे.
घेणार मापावर. ओके, साईजवरती आहे.
आता बघा 8 बाय 9ची साईज आहे, तिथपासून साईज चालू होते ती लास्टला 50 बाय 50ची पण साईज असते.
50 बाय 50.
हे सगळं साईज आहे, 12-15, 15-18, 20-30, हर क्वालिटी साईज असते.
बरं, 4 प्रकारचा माल आहे.
याच्यामध्ये 4 प्रकारचा माल,
कोणता कोणता असतो?
एक पातळ आहे, मीडियम आहे, जाड आहे.
बरं, पातळ मला हां
म्हणजे कसं 150 गेज आहे, 170 गेज आहे, 200 गेज आहे, 250 गेज आहे.
बरं, पातळचं मला एक दाखवा म्हणजे कशी असते ताडपत्री.
हे पातळ आहे, हे 150 गेजचा माल आहे, 150 गेजचा हा पातळ आहे.
ओके, हे पातळ 150चा. ओके, हा पातळ आहे ना? बरं, ही पातळ तुम्ही बघू शकता.
आणि पुढे आता आपण बघतोय वेगवेगळ्या व्हरायटी असतात. 4 व्हरायटी.
हे 200 घेतला माल आहे,
हा 200 केज. ओके, ही थोडी जाड आहे.
200 घेत,
ओके, ही जाड आहे पहिल्यापेक्षा. हा 200 केजचा आहे. तसंच आता आपण पुढची बघतोय ताडपत्री. ओके, हा 250 केजचा आहे ना, इथे लिहिलेला आहे 12 बाय 15 250.
250 घेतला
250 केजचा आहे.
बोला साहेब, काय पाहिजे?
आणि आपण एक चांगली क्वालिटी आहे, फाटत वगैरे नाही ना?
नाही नाही, हे नॉन प्लेअर माल आहे.
ओके,
हे पुढचे पण असं फाटला तरी फाटत नाही. आता हे आपण वडला नाही, फाटला तरी फाटत नाही ते.
ओढला तरी फाटणार नाही. ओके, मजबूत आहे.
जाडही आहे दादा.
ओके, आणि ही तिसरी आणि चौथी कोणती आहे?
चौथी
ही अशी आहे ना. ओके, येल्लोमध्ये आहे ना, ती 4 नंबरला आहे. याचा चांगला म्हणजे मटेरियल चांगलं आहे. ओके, आणि काका ऑनलाईन करतात की इकडे जावं लागतं?
नाही, ऑनलाईन मी करतो. ऑनलाईन माझं नाव ठेवतो, कारण आता टाईम भेटत नाही ना ऑनलाईन करायला.
हां,
आता एक सीझन टाईम आला, ऑनलाईन करायचं होतं.
चालेल,
एक किती ऑर्डर आली तरी घेऊन कुठे जाणार पाहिजे असं ना.
बरोबर. तर
असं ऑर्डर सोडतो ना, असं नाही. जर जास्त ऑर्डर असली, जास्त येते तर नेऊन डिलिव्हरी करतो.
हां,
हो, डिलिव्हरी करतो.
डिलेवरी करतो ना. ओके, तर तुम्हाला यायचं असेल काकांकडे तर तुम्हाला MK transport कंपनीच्या बरोबर खाली इथे काकांचं आहे.
हां, ये गेस्ट हाऊस होता.
आणि इकडे तुम्ही बघू शकता हे गेस्ट हाऊस आहे, BH residency म्हणून. तर ह्या गेस्ट हाऊसच्या खाली तुम्हाला काकांचा स्टॉल दिसेल. तर तुम्हाला ताडपत्री किंवा ग्रीन नेट वगैरे घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. इकडे ही ब्लॅकवाली आहे ना,
हो, बिलेक चांगली क्वालिटी येते बघा. ही फाटत नाही, फाटत नाही, चांगली क्वालिटी येते.
सिंगल मध्ये करा, सिंगल मध्ये,
तर इथे बघू शकता.
सिंगल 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 मध्ये पण फाटणार नाही दादा.
सिंगल मध्ये खिचा. फाटणार असं कसं फाटणार?
हा, क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे ते, एकदम भारी क्वालिटीची आहे.
ऊन पडलं तर फाटणार.
काय प्राइस आहे याची?
ही 60 रुपये मीटर आहे, 70 रुपये मीटर आहे, 80 रुपये मीटर आहे, 90 रुपये मीटर आहे, असे आहे. क्वालिटी असते त्याच्यात.
क्वालिटीवरती आहे.
300 टाका आहे बघा, हे 300 आहे, 70 रुपये मीटर येईल.
ओके, 12 बाय 3ची 70 रुपये मीटर आहे.
हो, आणि बघा ही 4ची क्वालिटी आहे, 5ची आहे, ही 5 15 फूटच्या आहे, ही स्क्वेअर फुटावर आहे.
15 स्क्वेअर फुटावर आहे. ओके, आणि 12 4ची काय आहे?
ही 60 रुपये मीटर होल्डिंगमध्ये.
60 रुपये मीटर. बरं, तर इकडे तुम्ही हे प्लॅस्टिक बघितलात, ब्लॅकमध्ये आहे. असं तुम्हाला इकडे दोन ह्याच्यामध्ये प्लॅस्टिक बघायला मिळेल.
बोला 3 2.5 इधर बोला, ये वाला 3 2.5 इधर
तर तुम्हाला हे असे प्लॅस्टिकची पण घ्यायचं असेल तर तेही या काकांकडे अवेलेबल आहे.
किती मीटर देऊ तुम्हाला आता? आपला डबल आहे बघा ना इकडनं,
तर कोणाला पाहिजे असेल ना तर हे असं मापून पण देतात. आणि
बरं
ते आपला खोटा काम नाही आहे.
इथे आपण बघतोय हे हेवी क्वालिटीची आहे आणि काकांनी ओपन करून दाखवलेली आहे. तुम्ही बघू शकता केवढी मोठी आहे ही ताडपत्री. क्वालिटी बघा त्याची,
पाठी पाठी पाठी.
क्वालिटी आहे त्याची भारी.
200 घेत प्युअर आहे, 200 घेतला, 200
200 के. ओके, 200 केची आहे. आणि किती आहे? 12 बाय 12 12 25.
24 12 25.
ओके, 12 25ची आहे.
सगळ्यात मोठी. जर तुम्हाला घ्यायची असेल ना तर आपल्या व्हिडिओचं नाव नक्कीच सांगा, आपल्या चॅनलचं नाव सांगा त्यांना आणि काकांकडे येऊन व्हिजिट करा. तुम्ही गावी किंवा आपल्या मुंबईमध्ये जे चाळीमध्ये राहतात त्यांना अशा ताडपत्र्या लागतात आणि प्रत्येक ताडपत्र्यांना तुम्हाला ते मापून देणार आहेत. तर नक्कीच तुम्ही काकांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. आता मित्रांनो, आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे आणि इथे ना श्री हरी फूड्स तुम्हाला हे शॉप दिसेल. त्याच्याबरोबर बाजूला आहे ना इकडे आपल्याला ताडपत्रीवाला आहे आणि इथे आपल्याला सगळ्या प्रकारच्या ताडपत्र्या वगैरे बघायला मिळतात आहेत. तर आता आपण इथेही भाव विचारूया की कसा भाव आहे आणि कसा आहे. तर इथे आपण बघतोय
देखो जितना जितना भी डालो, कुछ भी करो, कुछ नहीं, रात को एकदम बढ़िया माल आएगा।
काय भाव आहे याचा?
आज में स्क्वायर फुट है। स्क्वायर फीट है।
4.5 रुपये स्क्वेअर फूट आहे.
यूट्यूब देख के आएंगे, 4.5 रुपये स्क्वायर फीट है।
4.5 रुपये स्क्वेअर फीट. ओके.
और चालू वाला लोग, चालू वाला है 3 रुपये स्क्वायर फीट है।
चालूवाला कसा आहे?
3 रुपये स्क्वायर फीट है।
ओके, हा 3 रुपये स्क्वेअर फूट आहे मित्रांनो. आणि किती बाय कितीचा आहे?
साईज बोलले तर 12 बाय 18 भेटणार, 12 बाय 15 भेटणार, 12 बाय 12 भेटणार, 12 बाय 24 भेटणार, 20 24 भेटणार, साईज सगळे भेटणार.
20-24 भेटणार. ओके. दादा, हे कसं आहे ब्लॅकमध्ये?
हे मीटरवर भेटणार तुम्हाला.
मीटरवर?
12 फूटच्या पन्ना आहे, 15 फूटच्या पन्ना आहे, 18 फूटच्या पन्ना आहे.
ओके. 18 फूटचा पन्ना आहे.
18 फूटच्या घेणार तर 160 रुपये मीटर आहे
18 फूटचा 160 रुपये मीटर.
मीटर.
बरं.
15 फूटच्या घेणार तर 130 रुपये मीटर आहे.
15 फूटचा 130 रुपये मीटर आहे. ओके.
दुसरे 12 फूटमध्ये घेणार तर 80 रुपये मीटर आहे, 60 रुपये मीटर आहे, 40 रुपये मीटर आहे, 50 रुपये मीटर आहे.
80 50 रुपये मीटर पण आहे. तर 50 रुपये मीटरपासून सुरुवात होते. तसंच हे काय आहे? ग्रीन नेट आहे.
हे ग्रीन नेट आहे.
बरं, कशी आहे ही?
हे तुम्हाला पूर्ण बंडल घेणार तर 3800 मध्ये येणार, 50 मीटरच्या.
50 मीटरचा 3800मध्ये येणार.
800 पूर्ण बंडल.
ओके. आणि कोणाला साईजमध्ये पाहिजे असेल तर मिळून जाईल, कापून मिळणार.
हा, ते कापून भेटणार.
ओके. तर आपल्याकडे कोणत्या कोणत्या व्हरायटी आहेत ताडपत्रीमध्ये?
हे पट्टेवाली आहे, ग्रीन ग्रीन आहे, दुसरे राजपूत कंपनीचे आहे, ब्लॅक आहे, लाल आहे, ऑरेंज कलर आहे.
हां, ब्लॅक आहे. ओके. आणि सगळ्यांचा रेट वेगवेगळा असेल ना?
वेगळ्या वेगळ्या भाव आहे.
ओके. आणि क्वालिटीप्रमाणे पैसे असतील त्याला.
200 गेज आहे, 250 गेज आहे, 150 गेज आहे.
ओके. 150 केज आहे.
150 गेजचं घेणार तर ते तुम्हाला 3 रुपया स्क्वेअर फीट येणार.
150 केजची 3 रुपये स्क्वेअर फीट.
हा, तर चालूमध्ये घेणार तर 3 रुपया स्क्वेअर फीट आहे.
हां,
दुसऱ्या चालूमध्ये 200 गेज घेतला तर 3.5 रुपया फूट आहे.
3.5,
250 गेजवाला घेणार तर 4 रुपया फूट आहे.
4 रुपये. Okay. S S plastic.
हां,
Okay, SS plastic. आणि टायमिंग काय तुमचं इथे?
9 से रात ते 10 वाजता.
9 ते 10. आणि रोज चालू असतं ना?
रोज रोज.
रोज चालू असतं. ऑनलाईन वगैरे काय?
ऑनलाईन बी आहे.
ऑनलाईन मग काय कॉन्टॅक्ट नंबर आहे?
कॉन्टॅक्ट नंबर दिला त्याच्यामध्ये.
ओके.
मित्रांनो, हे SS प्लॅस्टिकचंच आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही SS प्लॅस्टिकवाल्यांनाही कॉन्टॅक्ट करू शकतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर टाकतो, ते ऑनलाईन वगैरे ऑर्डर पण घेतात. तर नक्कीच तुम्ही इकडे व्हिजिट करू शकता ताडपत्रीसाठी. पण आहे ना पुढे आलेलो आहे आणि इथे आपल्याला ना त्रिशा होलसेल म्हणून हे शॉप दिसत आहे. त्याच्याबरोबर खाली ना काका दादाचं इकडे आपण बघू शकतो ताडपत्रीच आहे. इथे आपल्याला ताडपत्री आणि असे प्लॅस्टिक वगैरे बघायला मिळते. तर त्यांच्याकडे आहे ना आपण भाव जाणून घेऊया. ह्याचा काय भाव आहे?
क्या साइज चाहिए आपको?
काय साईजपासून 12 बाय 18 वगैरे आहे?
12 बाई 18 मिलेगा ना।
काय प्राईस आहे त्याची?
12 बाई 18 का 700 रुपये
700. ओके. आणि ग्रीन नेट वगैरे आहे तुमच्याकडे?
है ना।
काय प्राईस आहे स्टार्टिंग?
3 रुपये स्क्वायर फीट, 3.5 रुपये स्क्वायर फीट, 4 रुपये स्क्वायर, जैसा मटेरियल लेंगे ना वैसा आपको मिलेगा, जैसा आप चॉइस करते हैं,
ओके ओके. ह्याच्यामध्ये हलक्या क्वालिटीचं पण मटेरियल येतं ना, जरा दाखवा ना मला.
है ना। ब्लूम सिल्वर में
आपण आहे ना हलक्या क्वालिटीचं बघतोय.
2.5 रुपये स्क्वायर फीट है।
2.5 रुपये स्क्वेअर फीट आहे. ओके. आणि किती आहे? 12.
जो आपको साइज चाहिए ना, जो आपको साइज चाहिए सब साइज मिलेगा।
हां, कटिंग करून भेटतं. जर साईज आपल्याला कटिंग करून पाहिजे असेल तर मिळेल रेडीमध्ये?
नहीं, रेडी में साइज A to Z रेडी, चारों बाजू रिंग रस्सी बॉर्डर बन के आएगा।
हां, मिळेल.
जो साइज चाहिए वो साइज मिलेगा।
ओके. आणि ही कोणती आहे पुढची ग्रीनमध्ये?
ये बोलेगा तो 20 बाई 40 है,
20 बाय 40 आहे. ओके. आणि ऑरेंजमध्ये आहे ती?
ये 40 बाई 40 है, ये 20 बाई 30 है,
ओके, 20 बाय 40, 20 बाय 30 आहे.
हाँ 30-50 है।
ओके
सब साइज है हमारे पास, सब साइज अवेलेबल है।
ओके. आणि हे किती कसं आहे प्लॅस्टिक?
ये मीटर में आता है, 12 फीट का पन्ना आता है, 15 फीट का पन्ना आता है, 18 फीट का पन्ना आता है।
मीटरमध्ये 50 आहे.
इसमें क्वालिटी होता है।
क्वालिटी आहे. ओके.
हाँ, इसमें भी
आणि मीटरप्रमाणे देतात?
मीटर पे है 50 रुपये मीटर, 70 रुपये मीटर, 100 रुपये, 120, जो जैसा पन्ने के ऊपर रहता है।
50 रुपये मीटर. ओके. पन्नी के ऊपर. और ही ती दुसरी आहे ती, ही जी आहे ती? हां, 12 फीट, 50 रुपये मीटर.
ये 12 फीट का पन्ना है, 50 रुपये मीटर है, 12 फीट का पन्ना।
ओके, 50 रुपये मीटर आहे.
हाँ, 50 रुपये मीटर।
ओके. आणि कोणाला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर काय किंवा इथे यावं लागेल?
भेटणार, ऑनलाइन मिलेगा।
वेळ. काय कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमचा?
9987471443,
परत एकदा सांगा.
9987471443।
ओके. आणि दादा टायमिंग काय तुमचा इथे शॉपचा?
मैं टाइम है सुबह 9 बजे से 10 बजे रात तक
हां, आणि रोज चालू असतं ना?
डेली।
ओके. तर तुम्ही बघितलात, आपण सगळ्यांना रेट जाणून घेतला दादाच्या स्टॉलवरती. आणि जर तुम्हाला ह्याच्यामधला रेट जर आवडला तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आपल्या चॅनलचं तुम्ही त्यांना नाव सांगू शकतात आणि नक्कीच तुम्ही त्यांच्या शॉपला व्हिजिट करू शकता. या दादाची गाडी आहे ना, तुम्ही बघाल ना तर या SS प्लॅस्टिकच्या बरोबर अपोजिट साईडला यांची गाडी आहे. आणि अशा प्रकारे प्रत्येक कस्टमरला ते ओपन करून दाखवतात.
ये देखो दादा, 10 बाई 12
10 बाय 12चा आहे, तुम्ही बघू शकता. 10 बाय 12चा प्लॅस्टिक आहे.
जर तुम्हालाही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. तसंच ह्या लाईनीत तुम्ही गेलात ना पुढे तर सगळीकडे आपल्याला ना हे असे ताडपत्रीवाले बघायला मिळतील. तर सगळंच आपण काही कवर नाही करू शकत, पण मी थोडीफार कवर केलेले आहेत. तर ह्याच्यावरनं तुम्हाला अंदाज आलाच असेल की मार्केटमध्ये रेट काय चालू आहे ताडपत्रीचा. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पण बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.